महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे, परंतु काही ठिकाणी मात्र तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाराष्ट्राकडे सध्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानकडून उष्ण वारे येत आहेत. तापमानात दिवसेंदिवस वाढ झाल्यामुळे आता पावसाने लवकरात लवकर आगमन करावे अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. त्याचप्रमाणे भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आता 31 मे रोजी मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार आहे. तसेच बंगालच्या उपसागरात देखील चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. या चक्रीवादळामुळे हवामानावर विपरीत परिणाम होऊ शकतो असे देखील हवामान खात्याने सांगितले आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मान्सून संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मान्सूनसाठी सध्याचे वातावरण खूपच पोषक आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 22 मेला मान्सूनचे अंदमानमध्ये आगमन झालेले आहे आणि तेव्हापासून मान्सूनसाठी चांगली परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या 31 मेपर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे असा अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. केरळमध्ये मान्सून आला की महाराष्ट्रात देखील मान्सूनला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात 1 आणि 2 व 3 जून 2024 रोजी मोठा पाऊस होण्याचा अंदाज देखील त्यांनी लावलेला आहे. त्याचप्रमाणे जून महिन्याच्या सुरुवातीला होणाऱ्या पावसामुळे मोसमी पाऊस राहणार नसून पूर्वमोसमी पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे राज्यात 8 जूनला मान्सून सक्रिय होण्याची देखील शक्यता आहे. म्हणजेच 8 जूनच्या आसपास महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे आगमन होणार आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी लवकरच म्हणजे महाराष्ट्रामध्ये मान्सून येणार आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण झाल्याने मान्सून लवकर येणार आहे. सध्याचा उकाडा पाहता जर जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून आला तर शेतकऱ्यांना आणि संपूर्ण नागरिकांना देखील दिलासा मिळणार आहे.